जीवन किती विचित्र आहे वाईट वागलं तरी त्रास आणि मर्यादा सांभाळल्या तरी त्रास आणि याला संसार म्हणतात संसार म्हणजे काय मुलं शिकली तरी त्रास आणि न शिकली तरी त्रास न शिकली तर का त्रास काही करत नाहीत म्हणून त्रास आणि शिकल्यानंतर इतकी शिकली की सोडून परदेशाला निघून गेली मेला तरी हजर नाही अर्थ कळला का असली तरी त्रास नसली तरी त्रास याचा सिद्धांत एक लक्षात घ्या जीवनच सुख दुःख मिश्रित आहे सुखदुःखाच्या अवस्थेमध्ये जो समानतेनी चालतो समत्वेने चालतो त्यालाच चा राम म्हणावं सुख पेलतो दुःख नाही पेल नाही का नाही पेलत पण सुख अवस्थेमध्ये जो आपली वृत्ती भंग होऊन देत नाही त्यालाच राम म्हणा म्हणून जगाने कैकईची निंदा केली पण रामचंद्र प्रभू म्हणाले अहो तिचं कित माझ्यावर जीव आहे तिच्यामुळे मला नावलौकिक प्राप्त होणार आहे आणि कथाकाल कुठपर्यंत आली भरतानी रामचंद्र प्रभूच्या आणि पादुका सिंहासनावर बसवल्या वशिष्ठांनी सांगितलं तू बस त्याचा अंतकरण बघितलं ते म्हणले मी बसणार नाही माझ्या रामरायाची गादी आहे ती मी एकच करीन रामाच्या पादुका बस म्हणून रामाच्या ठिकाणी ज्याची अत्यंत प्रीती अत्यंत भाव म्हणून भरत हा भाव रमण रूप हा राम लक्ष हा लक्ष्मण आणि अंतःकरणामध्ये शरीरामध्ये जीवमात्रामध्ये जे जी विकार आहेत जे शत्रू आहेत त्यांचं हरण जो करतो तो शत्रु रामाच्या पादुका बसवल्या कैकैला बरं वाटलं नाही मिरवायला मिळालं नाही तिला राजाची आई म्हणून मिरवायचं होतं नाही मिरवायला मिळालं झोप नाही लागली जालिया निवृत्ती पूर्ण प्राप्त मध्यरात्री येऊन या भरता प्रती, बोले उपपती ऐक म्हणाले अरे तुला काही कळत का नाही उठवून या पुत्रासी कैकी बुद्धी सांगे त्यासी राम गेला वनवासी तुका करसी शोक त्याचा अरे तुला कस कळत नाही गेला तो गेला वनवा वनास वनामध्ये तू का तुझ्या नावानी रडतोय अरे मी तुझ्या करता एवढी खटपट केली मंथरे मी मी म्हणून एवढा कट कारस्थान केलं आणि तुला त्या रामा करता रडायला काय झालं उठवन या पुत्रा असी कैकई बुद्धी सांगे असी बुद्धी नाही दुर्बुद्धी बुद्धी कसली सांगे हो पण काय असत एक लक्षात आलं का तुमच्या जी वाईट चालीची माणसं असतात त्यांना दुर्बुद्धी हीच बुद्धी वाटते माणसं कशी गंमत आहे की नाही आपल्याला वाटते दुर्बुद्धी त्याला वाटते दुर्बुद्धी नाही <laughs> पिणाऱ्याला दारू वाटतच नाही त्याला वाटतं ड्रिंक कधी वाटते दारू दारू वाटलं तर पिणारच नाही तो म्हणतो तुम्हाला काय माहितीये त्याला जर वाटलं की याच्याने मी नष्ट होईल तर पिणार नाही म्हणून कोणाला काय वाटतं हे वर्म आहे म्हणून बुद्धी सुद्धा इथे शब्द गमतीचा वापरला बुद्धी नाही दुर्बुद्धी सांगते पण तिला वाटतं मी बुद्धी सांगते सांगे त्यासी रामगेला वनवासी तुका शोक त्याच रानडेवे बायची अरे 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 आता स्वतः रांडव झाली रांडव म्हणजे विधवा ना नाथाने इथे लिहिले काय झालं पण ती त्याला काय म्हणते माहितीये का अरे विधव्या सारखा रडतोयस काय अरे रांडव मी आहे का तू आहेस रडायला पाहिजे मी तो तो तू रडतोस तू अशी आई जर सगळ्याला मिळाली नाही आई नाही वैरीनच हो आई नाही वैरीनच मला गदी गदिमाडगुळकरांनी लिहिले माता न तू वैरीने त्याने आपल्या त्या रामायणामध्ये वर्णन केले माता न तू वैरणी अरे तू माता नाहीस माझी वैरी निजराज्य मुख्य ज्येष्ठाचे निजराज्य निजराज्य ते म्या संकटे साधिले तुझ सेखी तुझ माझी नमने ओझ नाससी भोजवना जावया अरे तुला काय अक्कल आहे का नाही तो गेला म्हणून तूही वनात निघालास काय तुला डोकं आहे का काय अरे तुझ्या करता मी किती कटपट केली आयुष्य सरल्या निमाला पिता पितुराज्ञा वनवास रघुनाथा आणि तुला काय वाटतं बापाचं आयुष्य संपलं मेला अशी असावी बायको नाही कशी असावी काय गमत आहे नाही का काय म्हणते ती असं मी माझ्या डोळ्यांनी सुद्धा बघितले अहो काय जायचं मी आधी गेले असे काय त्याच्यात म्हणून मला एक माणूस गेल्याचं दुःख वाटण्यापेक्षा गेल्यावर रडायला कोणी मागे नाही याच दुःख जास्ती आहे काय याच्यावर प्रवचन असताना ज्ञानेश्वरी तो खूप लांबक सांगितलं असत पण आता मग रामायण तसंच सांगून राहत हे मधल्या कथा मी एकच ठरवलंय जास्ती मध्ये पूरक तुमचं सांगायचं उगीच जास्ती कथा सांगायच्या नाही मग रामायण बाजूला राहत मग लोक असं म्हणतात पंच्याहत्तर टक्के इतर आणि वीस टक्के रामायण आणि पाच टक्के मधला मसाला तसं करायचंच नाही इथे येईल ते फक्त रामायण येईल ये। आणि म्हणून तुमच्या पुढे फक्त रामायणच सांगतोय आयुष्य सरली आणि माला पिता अरे आयुष्य सरलं बाप, बाप मेला तुझा आयुष्य होतं तितक बाप मेला आणि तुम्हाला जर कोणी मेळलं म्हटलं अरे मरायचा होता मेला की एवढं राणायला काय झालं कसं वाटेल हे दुसरं कुणी म्हटलं तर वाईट ही बायकोच म्हणते तिची दुःखाची अवस्था आहे बघा अरे तो वनवासाला गेलाय उगीच गेला, गेला नाही बापाची आज्ञा पाळली आहे त्यांनी तू दोष का घालीसी माझ्या माथा अरे मी पाठवला नाही तरी बापाची आज्ञा पाळली किती वकिली पॉइंटच आर्ग्युमेंट करते बघा कसा आर्ग्युमेंट करते अहो त्यांनी बापाची आज्ञा पाळली मला का दोष देतोस मुळी लागोनी संसारी ते तव मुख्य वैरी ते तुझ सांगेल काहीच नाही वेदशास्त्री, संमत, काही वेदशास्त्री वाँ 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 वाँ। कही कही भरता तू तभाग्यपूर्ण भाग्य वनवासी लक्ष्मण वा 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 काही काही भरताच्या भाग्याच वर्णन करते ती म्हणते अरे तो राम तर जाऊ देच त्याला बापांनी पाठवला पण तुझं भाग्य थोर कारण तो जायचा होता लक्ष्मणाला काही आज्ञा नव्हती राज्य जावे कनिष्ठासी आणि ज्येष्ठासी झाडावे वनवासी अशी आज्ञा होती पण तुझं भाग्य थोर नाही तर तो लक्ष्मण इथे राहिला असता तर त्यांनी तुझ्याशी मारामारी केली असती तुझं भाग्य थोर म्हणून तीही किटकिट -किट संपली काय बघा मी सांगे हित कोणी तू होई मुख्य राजा संपूर्ण युवराज शत्रुघ्न माझे वचन प्रतिपाळी भरता कोपाला संपूर्ण कोपा माझी आली रुधन ऐकलं आणि मोठ्या मोठ्याने रडू लागला बाप गेल्याचं दुःख दोघ भाऊ वनात घेण्याचे दुःख आणि देवानी माझ्या वाटणीला अशी पाठवली कशी हिला आई म्हणू ही आई आहे का हिला आई म्हणण्यासारखी तिला लायकी तरी आहे का देवा माझ्या वाटणीला कायरे पाठवलंस ही आई असली घायावरी म्हणजे लाता तैसा पाडू झाला भरता तो तव नव्हे माझी माता पापरूपता तू पूर्ण अरे तू माझी आई नाही आहेस घायावरी हाणी गेला आता म्हणजे अर्थ समजला का एखादी जखम व्हावी आणि त्याच्यावर कोणीतरी हाडावं म्हणजे ते जसं जास्ती लागतं आता इथे मारलं तर लागणार नाही पण मला इथे जर काही लागलेलं असेल त्याचे जर मारलं अरे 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 लागले तसं भारताला पहिली जखम झालेली बाप आणि भाऊ वनवासाला गेल्याचे आणि त्याच्यात आई अशी तसं घायावरी हणगे लाता तैसा पाडू झाला भरता तू तव नवयसी माझी माता पाप रुपता तू पर्ण निजपती निमाल्याचे तुझ अरे स्वतःचा मालक गेला तुला येतकिंचे दुःख नाही तुझे ऐको नि वचनार्थ न्या द्वेषावे रघुनाथा अग कसं सांगतेस रामाचा द्वेष करू रामाचा द्वेष म्हणजे आपल्या ठिकाणी असलेल्या अंतरात्म्याचा द्वेष समजून या रामायण कथा तर तुम्हाला माहिती आहे पण हे मधलं समजलं पाहिजे अध्यात्म आणि माझी निश्चित खात्री आहे अनेकांची रामायण या भरतभूमी मध्ये निर्माण झाली पण नाथ बाबांचं मराठीतलं रामायण अतिसुंदर कौतुक बघण्यासारखं आहे त्या रामायणातलं जडो तुझे काळे मुख श्रीराम सुखा दिले दुःख तुझे नाही सुख जगा तुझे घाता बदवू नये अरे शास्त्रास सांगत कि आईला मारू नये म्हणून तू वाचलीस नाही तर तुझे आतापर्यंत दोन तुकडे करून गटारात फेकून दिली अस शिल्लक ठेवली असती का तुला तुझे मी माझं दुःखावस्था श्री रघुनाथा बिघडले तुझ पाहता सन्मुख मज दाटले परमुत नको दाऊ काळे मुक निंद निशेष अतिदुष्ट निंद अतिदृष्ट आहेस तुझ काळ तोंड मला दापकू नकोस भरते कापो कोपोनिया भारी निर्बत्सन नारा परी कै कै घाली बाहेरी तिचे ते करी अति दुःख बाहेर काढली हो बाहेर माझ्या महालाच्या जिचेनी अंतरला रागव माता नव्हे महालाव जगनिंद हिचे नाव दुःख ओतीव कैकई श्रीराम भरताचा पिंड एक कालच सांगितलं भरत आणि रामाचा पिंड एक असल्या कारणाने अ ते वैरी कसे होतील का जे पिंडाचे नाहीत ते लक्ष्मण आणि राम इतके जर सख्य रामाचा पिंड आणि भरताचा पिंड अर्धा पिंड म्हणजे भरत दिन्न भिन्न भिन्न पिंडे निजोत्पत्ती गरुड स्पर्शा वैर प्राप्ती सौमित्र भरता शगुरुन चौथा जाण रघुनंदन ऐसिया एकात्मता अतिप्रिती भेटोपा हे श्रीराम मूर्ती उदय होता गि निजमन अर्थ शेवटी